गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
इचलकरंजी येथील लालनगर येथे असलेल्या एका दोन मजली बंदिस्त इमारती पत्त्याचा जुगार खेळणारा क्लबवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने धाड टाकून तेरा जणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एक लाख सहासष्ट हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई दोन ऑक्टोबर रोजी करण्यात आली असून या तेरा जणांकडून ब्याण्णव हजार रुपये रोख, दहा मोबाईल, जुगाराचे साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या क्लबच्या मॅनेजरकडून मालकाची माहिती घेऊन त्याच्यासह पंधरा आरोपी विरोधात जुगार कायद्याने इचलकरंजी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या सर्व आरोपींना इचलकरंजी पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, सागर चौगुले, महेश पाटील, प्रदीप पाटील, सागर माने, लखनसिंह लखनसिंह पाटील, हंबीरराव अतिग्रे या पथकाने केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.